राज्यात विधानसभा निवडणुकांची तयारी जोरदारपणे चालू झाली आहे. अनेक मोठ्या घोषणा होत आहेत, पक्षप्रवेश चालू झालेत, सोबतच नेत्यांच्या भेटीगाठी वाढल्यात. आता नेते राज्य पिंजून काढायलाही सज्ज झालेत. यामध्ये raj thackeray आणि अजितदादा पवार यांनी त्यांच्या यात्राही चालू केल्यात. मात्र राज ठाकरेंच्या यात्रेची प्रत्येक टप्प्यात चर्चा झाली. मराठा आंदोलकांचा विरोध, त्यानंतर ताफ्यावर उद्धव ठाकरेंच्या गटाने सुपारी फेकणं, ते मनसैनिकांनी उद्धव ठाकरेंच्या गाडीवर शेण फेकणं असू द्या, राज ठाकरेंचं नाव अचानक राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा ट्रेंडिंगला आलंय. मात्र त्यांचा पुन्हा एकदा हा रोख राहिला तो uddhav thackeray आणि महाविकास आघाडीच्या विरोधातच. आणि त्यांच्या या नवनिर्माण यात्रेतील अनेक गोष्टी बघितल्या तर एकनाथ शिंदेंपेक्षा पुन्हा एकदा राज ठाकरेंचंच मोठं आव्हान उद्धव ठाकरेंपुढे असल्याचं चित्र दिसतंय. नेमकं कसं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर राज ठाकरेंची नवनिर्माण यात्रा ही 5 ऑगस्टला सुरू झाली. या यात्रेचा मार्ग हा solapur, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, beed, जालना आणि छत्रपती संभाजीनगर असा होता. थोडक्यात राज ठाकरेंनी मराठवाडा टार्गेट केल्याचं दिसतं. मराठवाडा हा शिवसेनेचा स्ट्रॉंग होल्ड राहिलाय. अशा वेळी राज ठाकरेंच्या मुंबई, नाशिक, पुण्यापलीकडे जाऊन हा daura करण्याला एक विशेष महत्त्व आलं. अजून एक गोष्ट म्हणजे शिवसेनेच्या हिंदुत्वाला मानणारा एक मोठा वर्ग मराठवाड्यात आहे. एकनाथ शिंदे यांच्या फुटीनंतर या वर्गात फूट पडेल असं म्हटलं गेलं, मात्र तितकीशी फूट पडल्याचं चित्र नसल्याचं जाणकार सांगतात. विशेषतः उद्धव ठाकरेंच्या साथीने solapur, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, beed, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघांपैकी छत्रपती संभाजीनगर आणि परभणी सोडून सर्व जागा त्यांनी जिंकल्या. मात्र त्याचवेळी मुस्लिम मतदान महाविकास आघाडीला पर्यायाने उद्धव ठाकरेंच्या पक्षालाही मोठ्या प्रमाणात झालं असं एक परसेप्शन तयार झालं. त्यातच उद्धव ठाकरेंनीही त्यांची हिंदुत्वाची तलवार म्यान केली आहे. अशा वेळी एकनाथ शिंदेबरोबर न गेलेला पण ठाकरेंना मानणारा मतदार आपल्याकडे ओढण्याची संधी राज ठाकरेंपुढे होती आणि याच संधीचा फायदा घेत त्यांनी हा daura आखला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकीतही अशीच आक्रमक भूमिका असेल असा संदेश देत त्यांनी या यात्रेदरम्यान solapur आणि लातूर या दोन्ही ठिकाणांवर उमेदवार देखील घोषित केले. राज ठाकरेंनी हातात घेतलेला दुसरा मुद्दा म्हणजे आरक्षणाचा. धाराशिवमध्ये तर त्यांनी थेट मराठा आंदोलकांशी समोरासमोर चर्चा केली. या चर्चेदरम्यान कोणालाही आरक्षणाची गरज नसल्याची भूमिका त्यांनी मांडली. महत्त्वाचं म्हणजे ही भूमिका बाळासाहेब ठाकरेंच्या भूमिकेशी सुसंगत होती. बाळासाहेबांनीही जातीनिहाय या आरक्षणाला विरोध केला होता. धर्म आणि मराठी अस्मिता या दोन मुद्द्यांवर लोकांना एकत्र आणलं होतं. आता हाच कित्ता raj thackeray गिरवताना दिसतात. मात्र त्याचवेळी uddhav thackeray मात्र अशी सरळ स्पष्ट भूमिका घेताना दिसत नाहीत. जाणकारांच्या मते महाविकास आघाडीचा भाग असणं प्रत्येक वेळी वैचारिकदृष्ट्या उद्धव ठाकरेंना अडचणीत आणणारं ठरतंय.
त्यामुळेच मराठवाड्यासारखा बालेकिल्ला आणि बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा या ठाकरेंच्या लिगसीवर पुन्हा एकदा राज ठाकरेंनी दावा सांगितलाय. महत्त्वाचं म्हणजे अशा वेळी जेव्हा uddhav thackeray यांचा पक्ष दुभंगलेला आहे, सोबतच नैसर्गिक विचारधारेच्या विरोधात युती केल्यानं त्यांना भूमिका घेतानाही अडचणी येताना दिसत आहेत. त्यामुळेच आज जेव्हा रस्त्यावर येऊन आक्रमक स्टँड घेण्याची वेळ येते तेव्हा पुन्हा एकदा राज ठाकरेंच्या पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. जेव्हा राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांची गाडी फोडण्यात आली होती तेव्हा देखील अनेकांनी ही विंटेज ठाकरे स्टाईल असल्याची प्रतिक्रिया दिली होती. बाळासाहेब ठाकरे असतानाही जेव्हा ठाकरेंच्या विरोधात टीका व्हायची तेव्हा शिवसैनिकांनी अनेकदा अगदी मीडियाची ऑफिसेसही फोडली होती आणि आता raj thackeray पुन्हा हीच आक्रमकता दाखवताना दिसतात. सोबतच उद्धव ठाकरेंवर ठाण्यात शेणफेक करणाऱ्या कार्यकर्त्यांचं त्यांनी समर्थनही केलं होतं. त्यामुळे येत्या काळात पुन्हा एकदा raj thackeray बाळासाहेबांचा वैचारिक वारस म्हणून पुढे येण्याचा प्रयत्न करतील आणि हे उद्धव ठाकरेंपुढील सर्वात मोठं आव्हान असणार आहे एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.